उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आजच्या युवा शक्ती छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या बिल्ट बिल्ट ग्राफिक बिल्ट चे कामोजी साहेब, वॉलमंटचे कांबळे साहेब, सूर्यकांतजी कोकणे साहेब, बाळासाहेब ढवळे, पोपट शिंदे, जयकुमार शिंदे, प्रशांत हेळकर, कुलकर्णी साहेब, शेख साहेब, कुमठेकर जी, खत्री सर, अत्तार सर, सोनटक्के सर, दोन दोन गट, संध्याताई आणि या कामी सर्वांना आमंत्रित करणारे झनझने सर आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या आर टी I संस्थेच्या माध्यमातून आज हा छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये आपल्याला अनेक वक्त्यांचे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन सगळ्यांचं सगळ्यांचं लाभणार आहे. आणि या निमित्तानं मला सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना एक सांगायचंय की आपल्या आयुष्यामध्ये आपण काय करायचंय, आपलं ध्येय काय असलं पाहिजे हे आपणच आपण ठरवायचंय. आपलं आवडीचं क्षेत्र कोणतं आहे, आपल्याला कुठल्या क्षेत्रामध्ये आवड आहे, भविष्यामध्ये आपल्याला कुठं जायचंय, आपल्या सर्वांना हे ठरवायचंय. आणि आपण जिथं आज आपण I T I म्हणून I T I मध्ये आपण कुठल्या ट्रेडमध्ये ट्रेडमध्ये काम करतोय, ट्रेडमध्ये शिक्षण घेतोय, त्या शिक्षणाचा उपयोग आपल्याला भविष्यामध्ये एखाद्या कंपनीमध्ये जॉब करायचा का एखाद्या कंपनीमध्ये जॉब करून आपल्याला पुढचा आपला एक व्यवसाय करायचा आहे. आपल्या माध्यमातून आपल्याला अनेक युवकांना एक रोजगार द्यायचा आहे. हे आपलं करिअर बंधूंना आपल्या सगळ्यांना विद्यार्थ्यांना सांगायचं की आपलं सगळं करिअर आपल्या हातामध्ये. आपण पहिल्यांदा एक लक्षात ठेवा की कुणी आईच्या पोटातून शिकून येत नाही किंवा मला हे व्हायचंय किंवा मी हे होईल, हे मी होणार आहे. शेवटी आपल्या सगळ्यांची इच्छाशक्ती महत्वाची आहे. मला हे करायचंय, हे मी करणार आहे, हे मी शिकणार आहे, हे मी कोणी. त्यामुळे बाबांनो इच्छाशक्ती प्रबळ ठेवा. आयुष्यामध्ये इच्छाशक्ती जर आपण प्रबळ ठेवली तर मार्ग सापडतात. न्यूनगंड बाळगू नका. हे माझ्याकडून होईल का, हे मला होणार का, मला उद्या कोण कर्ज देईल का, मी हे करू शकतो का, हे पहिला न्यूनगंड डोक्यात बाजूला करा. हे मी करणार, हे मी होणार, हे ज्यावेळेस तुम्ही ध्येय काल निश्चित करचाल ना, तुम्हाला मार्ग आपोआप सापडेल रे बाबा. मी तुम्हाला एवढं सांगतो, तुमच्या आज तुम्ही सगळे विद्यार्थी हजारा, तुमच्या आई वडिलांच्या अपेक्षा तुमच्याकडून खूप आहेत रे बाबांनो. या लोकांनी तुमच्यासाठी खूप कष्ट केलेलं आहे, खूप दुःख सहन केलेलं आहे, खूप मान अपमान सहन केलेला आहे. त्या सर्वांची इच्छा आहे, तुमच्या आई वडिलांची आहे, मोठ्या भावाची आहे, मोठ्या बहिणीची इच्छा एकच आहे, आमच्या वाट्याला जे दुःख आलं, कष्ट आलं, अडचणी आल्या, त्या आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये. ह्या त्यांच्या अपेक्षा आहेत रे बाबांनो, त्या अपेक्षा पूर्ण करा. त्यासाठी पेटून उठा, पेटून उठून एक लक्षात ठेवा, इतकी इच्छाशक्ती प्रबळ ठेवा, इच्छाशक्ती प्रबळ ठेवा, ह्या दगडातनं पण मी पाणी काढल एवढी जर आपण इच्छाशक्ती जर प्रबळ ठेवली तर बाबांनो आपलं आयुष्य खूप पुढचं सुंदर आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, आज मी तुमच्या समोर उभा आहे. मला वाटलं नव्हतं, मी पण शेतकरी कुटुंबातला आहे, मला पण वाटलं नव्हतं मी कधीतरी कारखान्याचा डायरेक्टर होईल, त्या कारखान्याचा चेअरमन होईल, बँकेचा संचालक होईल, त्या बँकेचा चेअरमन होईल, झेडपीचा सदस्य होईल, त्या झेडपीचा अध्यक्ष होईल, आमदार होईल, कधी मंत्री होईल, हे मला कधीही वाटलं नाही बाबा. पण शेवटी कष्ट केलं, ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रामध्ये मेहनत घेतली आणि कुठली गोष्ट सहजासहजी काही मिळत नाही रे बाबांनो. नवस करून किंवा कुठेतरी काहीतरी कुणाला तरी ईर्ष्या करून जाऊन काही गोष्टी मिळत नाहीत रे बाबांनो. कुठली गोष्ट, कुठलं करिअर जर करायचं असलं, मेहनत, कष्ट, जिद्द, चिकाटी हे केल्याशिवाय आपल्याला कुठली गोष्ट मिळत नाही बाबांनो. त्यामुळे मी तुम्हाला माझं उदाहरण मुद्दामून तुम्हाला दिलं. मी पण शेतकरी कुटुंबातला आहे. माझ्या घरात कुणी राजकारणात नव्हतं, कुणी झेडपीला सदस्य नव्हतं, कुणी खासदार आमदार, कुणी पंचायत समितीला नव्हतं, तरी सुद्धा माझं मीच बाबांनो केलं. शेवटी तुम्हाला तुमचं जे काय करायचंय, करिअर करायचंय, हे तुमचं तुम्हाला करायचंय, भविष्य तुमचं तुम्हाला घडवायचंय. त्यामुळे नीट तुम्ही ठरवा. आज ह्या कंपनीचे अनेक तिथं तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले, ह्यांच्याकडून शिकून घ्या. टिंगल टवाळी हे हे तुमचं वय आहे. ह्या गोष्टी झाल्या पाहिजे, हसलं पाहिजे, खेळलं पाहिजे, बागडलं पाहिजे, चेष्टापणे केलं पाहिजे. पण ज्यावेळेस वेळ येईल, आता हे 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 दिवस आहे, हे दिवस तुमचे खूप महत्वाचे आहे. तुम्हाला भविष्यामध्ये पुढं राजासारखं राहायचंय का पुढे ह्यासारखं राहायचंय, ह्या दिवसामध्ये तुमच्या कष्टाला जर तुम्ही कष्ट केलं, उद्याचा दिवस तुमचं राजासारखं राहते रे बाबांनो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा बाबांनो. आज इथं सगळी स्टेजवरली मंडळी, आज कंपन्यांच्या जी मंडळी प्रतिनिधी अधिकारी, ही काय बाबांनो सहजासहजी ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळं आज तुम्ही आयटीआयची मगाशी सरांनी सांगितलेलं आहे, एकोणीसशे सत्याहत्तर साली या आयटीआयची स्थापना झाली. आज या आयटीआय मध्ये साधारणतः दोनशे मला वाटतं सत्या दोनशे ब्याण्णव विद्यार्थी इथं अनेक ट्रेडमध्ये इथं तिथं एक अभ्यास करतायत. तिथं तुम्हाला मगाशी त्यांनी माझं कौतुक केलं, आमदार हे केलं, तिथं बिल्डिंग असेल, ह्या बाकीच्या सोयी असतील, डीपीडी असेल, शासनाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. शेवटी आमदार म्हणजे मी काय तुमच्यावरती उपकार केले नाही बाबा, माझं कर्तव्य आहे. ज्या भावनेनं, ज्या विश्वासाने आज त्या खुर्ची बसते, शेवटी ती खुर्चीचा उपयोग काय रुबाब करण्यासाठी नसतो. शेवटी त्या खुर्चीचा उपयोग लोकांच्या किती उपयोग आज तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये त्या किती लोकांच्या उपयोगासाठी येतो. ह्या ग्रामीण भागातली मुलं मुली आहेत, ही गरीब घरातली मुलं आहेत, यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाल्या पाहिजे. ही शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून आमची ही भावना ही निश्चित प्रकारे बंधूंनो राहिली पाहिजे. या भावनेतून आमच्यासारखे कार्यकर्ते बंधूंनो आज आम्ही इथं आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मगाशी रिक्त जागेचं पण सरांनी सांगितलेलं आहे, जेणेकरून शासन लेवलला जे रिक्त जागा इथं आपल्याला जे काही पद आहेत ती पदं सुद्धा कशी भविष्यामध्ये भरली जातील. इथं माझ्या गरीब शेवटी आयटीआय मध्ये कोण येतं? आयटीआय मध्ये काय बंगल्यातला मुलगा किंवा बंगल्यातला माणूस सुद्धा इथं आयटीआय मध्ये प्रवेश घेत नाही. आयटीआय मध्ये गरीब घरातली कष्ट करणारी मुलं ही कुठंतरी आपल्या आई वडिलांना कुठेतरी भविष्यामध्ये आधार देणारी मुलं ह्या आयटीआय मध्ये असतात किंवा दहावीतली आजची मुलं असतील ही उद्या कुठेतरी खूप अपेक्षेने इथं करतायत. त्यामुळे सर आज कामोजी साहेब तुम तुम्हाला आणि मला वाटतं हे जे आपले वालवणचे काय मी कांबळे साहेब, तुम्हाला दोघांना टाळ्या जास्त का वाजल्या याचा तुम्ही इतकं सोपं समजू नका, ही लय पुढची भारी. तुम्हा दोघांना टाळ्या का वाजल्या समजलं ना? समज समजने वाले को इशारा, हा, त्यामुळे लक्षात ठेवा.
आणि तुम्हाला दोघांना सगळ्यांनाच कंपन्या जे जे त्यांना सांगतो, अरे ही मुलं खूप वेगळी तो साहेब, तुम्ही किती मोठ्या माणसांची कामं करा, मोठ्या आता आम्ही राजकारणामध्ये मोठ्या माणसाला किती उपकार करा, पण आपण तेच मोठ्या माणसाच्या कामाच्या ऐवजी गरीब माणसाला, ज्या माणसाला खरंच भाकरीची गरज आहे त्या माणसाला मदत केली, सहकार्य केलं तर ही मुलं तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही. हे पण आज मुलांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो साहेब, तुम्हाला मी त्यामुळं आता काय जास्त सांगायची गरज आहे का? त्यामुळं बघा, जेवढं तुम्हाला इथं आता हजर आहे तिथं आज तुमचे स्टॉल पलीकडे कुठल्या कुठल्या कंपनीचे लागले, मी आलेले जरा उशिरा आलो, जे आले ताबडतोब कसं ह्या लोकांना सहकार्य. आणि कांबोजी साहेब आयुष्यामध्ये काय हो, आयुष्यामध्ये काय नाही, आयुष्य खूप सुंदर आहे. त्या आयुष्यामध्ये जेवढा आनंद आपल्याकडून लोकांना देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. आपल्याकडून लोकांचं जेवढं चांगलं करता येईल, भलं करता येईल, लोकांचं विद्यार्थ्यांचं भलं करता येईल, तेवढं आयुष्यामध्ये कामोजी साहेब केलं पाहिजे. दिवस तर येत असतं, तुम्ही अधिकारी आहे, पेपरवर तर सगळं असतं, कागदावर तर सगळं असतं, सरळ तर सगळीच कामं होतात हो साहेब. पण एखादं वाकडं आडवं काम, एखाद्या मुलाचं कुठं अडचणीचं काम, वाकडं काम सरळ जर ज्यावेळेस कामाची काम तुम्ही करता ना, त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद साहेब खूप वेगळा असतो. त्यामुळे ही मुलं खूप महत्वाची आहेत. त्यामुळे तुमच्याकडून, तुम्हा लोकांकडून जेवढं या मुलांसाठी सहकार्य करता येईल, या लोकांना मुलांना जेवढी मदत करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा मुलांना. आणि मला तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना एक सांगायचंय, तुमचं करिअर तुम्हाला काही लोकांनी निवडलंय, तुम्हाला भविष्यामध्ये काय करिअर निवडायचंय बाबांनो तुम्ही ठरवा. आणि एकदा तुम्ही ठरवल्यानंतर कुठेही मागं अडचणी येईल, त्रास होईल, बाकीच्या गोष्टी तुम्हाला अनेक मानसिक हे होईल, परंतु डगमगू नका रे बाबा. शेवटी एक लक्षात ठेवा, सरळ तर माणसं सगळी चालतात, परंतु जे माणसं चालताना जी काट्यावरती काचवरती ज्यावेळेस माणसं चालाय शिकतात ना, ती मुलं तुम्ही तयार होता ना, परत भविष्यामध्ये तुम्हाला शेवटपर्यंत कधी नंतर त्रास होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा. त्यामुळे बाबांनो, तुमचं करिअर तुम्हाला आज त्याचं मार्गदर्शन होणार आहे. तुम्हाला काय गोष्टी निवडायच्या, तुम्हाला काय करायचंय भविष्यामध्ये, तुम्हाला त्यासाठी आज हा कार्यक्रम आहे. शासनाच्या वतीने सुद्धा अनेक योजना आहेत, अनेक स्कीम आहेत. कसं आपल्याला माहिती होत नाही, आपण काय होतं, आपण फक्त माहिती घेत नाही आणि आपण गप्पा जास्त मारतो. आणि काय होतं, आपल्या सध्या गप्पा कुठल्या जास्त असतात, दिल्लीला काय झालंय, लंडनला काय झालंय, आणि तिकडे गेलं दिल्ली लंडन, तिकडे बारामतीला काय झालंय, आपलं आपण बघूया. आपल्याकडून आपल्या कुटुंबाला, आपल्याला लोकांना, आपल्या परिसराला, आपल्या मित्रांकडून आपल्या काय अपेक्षा आहे त्यांना आपण काहीतरी देऊ. ह्यातली बरीचशी मुलं ज्यावेळेस ऍडमिशन घेताना, शाळेचा एसटीचा पास काढताना काही लोकांना किती अडचणी आहे हे पण बाबा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्याची निश्चित जाण आहे. त्यामुळं निश्चित तुम्ही तुमचं भविष्यामध्ये बाबांनो खूप चांगलं हे करा. अडचणी, प्रसंग, त्रास हा सगळ्याला आहे. तुम्हाला वाट कसं असतं, प्रत्येकाला दुसऱ्याचं चांगलं वाटतं. तुम्हाला लोकांना पाहिला काय कामोजी साहेब मस्त आयटीत बसलाय, काय जोरात आहे, बिल्ड कंपनी जोरात आहे, तिकडे कामोजी साहेबांचं सोडा, तुम्हाला वाटत काय आमदार आहे, गाडी आहे, काय रुबाबात आलाय, काय भारी आहे. आता आमदाराचं दुःख तुम्हालाच काय सांग, तुमचं सगळ्यांचं जरी एकत्र केलं ना, एकत्र ह्या त्या कोपऱ्यापासनं ह्या कोपऱ्यापासनं तुमच्या सगळ्यांची दुःख एकत्र केली तरी बाबांनो माझं दुःख जास्त आहे रे, कुणाला सांगायचं. त्यामुळे हे तुम्ही न्यूनगंड बघा, सगळ्यांना अडचणी दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं रे बाबा. त्यामुळे अडचणी, त्रास प्रत्येकाला आहे. या जगात सुखी कुणी नाही. आपण विनाकारण ह्या घराचं लय बरं आहे, त्या घराचं लय बरं आहे, काय नाही, घरोघरी मातीच्या चुलीचे बाबांनो. त्यामुळे मी हे करणार, जिद्द बाळगा, कुठेतरी उद्या भविष्यामध्ये तुमच्याकडून काहीतरी चांगलं. आणि हे पण लक्षात ठेवा, लगेच सेवा केल्या लगेच तुम्हाला मेवा पण लगेच मिळणार नाही बाबा. थोडी गोष्ट थोडं थांबून करा, काही गोष्टी थोडा आहिस्ते आहिस्ते अशा गोष्टी करा. नाही काय आता लोकांना काय लगेच काहीतरी मोठं काहीतरी लगेच आपल्याला वाटतं काहीतरी व्हायचं. मला वाटतं आज टाटा स्ट्राईव्ह कंपनीचे, मला वाटतं आपण पाठीमागं टाटा कंपनी पण एकदा जॉबचंही लावलं होतं त्यावेळेस टाटा कंपनी, त्यावेळेस पंधरा आपल्या तालुक्यातल्या साधारणतः एक पंधरा मुलं त्यामध्ये कामाला त्यांना त्यावेळेस लागलं होतं. मी सांगायचं तात्पर्य की आपल्याला शेवटी तुम्हाला आता संधी शोधायची ना, तुम्ही सगळ्यांनी संधी निर्माण करायची, संधी तुम्ही शोधायची, त्यातनं तुम्ही संधीतनं तुम्ही कसं तुम्हाला त्यातनं आपल्याला योग्य ही होईल हे सगळ्यांनी तुम्ही बाबांनो ठेवायचे. त्यामुळे आजच्या आज ज्यांच्या नावावरती आज खरंच छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेतलं तर एक त्यावेळेसचा काळ, एक अंगामध्ये एक वेगळ्या प्रकारची एक ऊर्जा, शक्ती आपल्या सगळ्यांना मिळते आणि त्यांच्या नावाने हा युवा शक्ती करिअर मेळावा आज आपण सगळ्यांनी बाबांनो आयोजित केलेला आहे. शासनाच्या वतीनं आज आयोजित केलेला आहे. आपण मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आणि आपण हा मेळावा सुद्धा आयोजित करताना मी जंजने सर तुमच्या सगळ्यांचं मी आभार यासाठी मानतो की पालखीचं मला वाटतं पहिल्यांदाच उपयोग पालखीनंतर आज चांगल्या कामासाठी झाला आणि त्याचा आनंद माझ्यासारख्याला आहे की आणि सांगायला हरकत नाही, ही इमारत उभा करण्यात सुद्धा माझा थोडा थोडा हात आहे. म्हणजे त्यामुळे आज मला थोडं बरं वाटलं की असे उलटे कार्यक्रम इथं झाले पाहिजे. जिथं ज्या आज पालखीचे आता मला वाटतं थोड्या दिवसामध्ये पुढच्या महिन्यामध्ये इथं पालखी कुठेतरी कुठलाही महाराज आपण कुठेतरी नतमस्तक होऊन कुठेतरी आपल्याला त्यांच्यातनं कुठेतरी वेगळी दिशा, ऊर्जा आपल्याला तुकाराम महाराजांचं दर्शन त्यांच्या पालखीचं घेतल्यानंतर आपल्याला मिळते. हे तिथे येणार आहे. त्यामुळे आपण बाबांनो थोडं सगळ्यांनी काही गोष्टीमध्ये थोडं सिरियस राहा आणि आपलं क्षेत्र निवडून उद्याचं एक कुठेतरी तुमच्या तुम्हाला तुम्ही एक उद्याचे चांगल्या प्रकारचे आपण उद्या तुम्ही एक तिथं अधिकारी किंवा अनेक तुम्हाला जे काही कंपनीमध्ये संधी मिळते ते व्हा. आणि ते करताना ज्या संस्थेने इंदापूर आयटीआयनी इथल्या शिक्षक बांधवांनी किंवा आपण आसपासच्या आलेल्या सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला तुम्हाला हे घडवण्यासाठी कष्ट केलं त्यांचा त्यांना पण कधी विसरू नका. आणि थोडी ह्यांना तर विसरू नका, थोडी जागा राहील थोडी ती या मामाला पण विसरू नका रे बाबांनो. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि I T आपल्या इंदापूर I टीच्या सगळ्या आमच्या सगळ्या मंडळींना आणि सगळ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देऊन आपली सगळ्यांची रजा घेतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ऐका ना, मी फक्त एकटा जाणार आहे, बाकी तुमचं तुमचं कार्यक्रम चालू रा- चालू राहू द्या. आमचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे. तुमचा कार्यक्रम चालू राहू द्या.
धन्यवाद मामा. अतिशय कमी शब्दामध्ये मार्मिक असं आम्हाला.